कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल.
रामकृष्ण हरी. मी Dadasaheb Kharat. या ठिकाणी भंडारा डोंगरावर आपण आलेलो आहोत. भंडारा डोंगर हे देहूपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेलं तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं ठिकाण. या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी नियमित डोंगरावर येऊन या ठिकाणी अभंगांचं लेखन, तुकाराम महाराजांची जी गाथा तयार झालेली आहे याच ठिकाणी असलेल्या माझ्याच पाठीमागे असलेल्या झाडाखाली बसून त्यांनी गाथा लिहिलेली आहे. हे ठिकाण अतिशय पवित्र आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी वर्षभर अनेक भाविक या ठिकाणी मंदिरात तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी येतात. जेव्हा जेव्हा आळंदी देहू या ठिकाणी लोक येतात तेव्हा ते भंडारा डोंगरावर आल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी येऊन सात दिवसाचा सप्ताह करणे, त्यानंतर पठण करणे, भजनाचं गायन करणे, अशा असे कार्यक्रम या ठिकाणी वर्षभर सुरू असतात. आपण जर बघितलं तर मागच्या बाजूला मोठ्या मंदिराचं काम सुरू आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं भव्य मंदिर काही वर्षामध्ये या ठिकाणी तयार झालेलं असेल आणि भारतामध्ये असलेली जी मोठी मोठी मंदिरं आहेत त्यापैकी एक जगद्गुरु तुकाराम महाराजांचे मंदिर या ठिकाणी आपल्याला तयार झालेलं दिसेल. ही ही भूमी अतिशय पवित्र आणि अं, पावन भूमी आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी असलेलं वातावरण सकाळच्या वेळी आल्हाददायक असतं. पहाटेपासूनच येथे अनेक परिसरातील लोक फिरण्यासाठी आणि जगद्गुरूंचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आपणही नक्कीच या ठिकाणी यावं आणि जगद्गुरूंचं दर्शन घ्यावं. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी महारा महाराजांचे भक्त, तुकाराम महाराजांना मानणारे जे आपले भागवत धर्माचे लोक आहेत ते या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. रामकृष्ण.